नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज 23 ऑक्टोबर 2025 NEET UG counselling प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे आज दुपारी MCC ऑल इंडिया कोटा MBBS BDSच्या, AIIMS JIPMER ऑल इंडिया कोटा 15%, AMU BHU आणि डीम्ड युनिव्हर्सिटीचा रिझल्ट फेज 2मधला रिझल्ट लागला आणि त्याच्यामध्ये जवळपास काही विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला वाढून येताना दिसलेली आहे. वास्तविक हा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट होती, अलॉटमेंट लिस्ट होती. आता फायनल अलॉटमेंट लिस्ट जी आहे ती आज संध्याकाळपर्यंत येईल आणि उद्यापासून आपल्याला अलॉटमेंट लेटर मिळणार आहे. अलॉटमेंट लेटर आल्यानंतर प्रत्यक्षात रिपोर्टिंग म्हणजे कॉलेजवर जाऊन ॲडमिशन करण्यासाठीचं वेळापत्रक हे खूप वेळा बदल झालेलं आहे. 27 टाइम्स MCCच्या वेबसाईटवरती हे बदल झालेला आहे. परंतु हा जो आताचं जे वेळापत्रक राऊंड 3साठी MCC ऑल इंडिया कोट्याचं MBBS BDSचं जे वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये मात्र सर्वात फायनल वेळापत्रक मी आज तुमच्यासमोर सांगण्यासाठी आलो आहे. रिझल्ट जो आहे तो 23 ऑक्टोबर 2025ला आला आणि रिपोर्टिंगसाठी उद्या 24 ऑक्टोबर 2025पासून ते 1 नोव्हेंबर 2025पर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. जवळपास आज पाहायला गेलं तर हे 8 ते 10 दिवस आपल्याकडे 8 दिवस आपल्याला मिळत आहेत. 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 आणि 1, जवळपास 9 दिवस आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. नंतर verification of joined candidates data by institutes जो आहे तो 2 आणि 3 नोव्हेंबरपासून या 2 दिवसामध्ये करायचा आहे. याच्यावरती आधारित जर आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधला जो रिझल्ट आहे तो सुद्धा कदाचित अगदी उद्या किंवा परवा येऊ शकणार आहे. आपण हायेस्ट जर पाहायला गेलं तर जवळपास 25-26 तारखेला लागू शकेल. किंबहुना रिपोर्टिंगचा जो सर्वात शेवटचा दिवस आहे म्हणजेच 1 नोव्हेंबर 2025च्या वेळेस आपल्याला लागू शकतो. परंतु थर्ड राऊंड हा रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवशी आपल्या थर्ड राऊंडचा रिझल्ट लागायला पाहिजे अशा प्रकारचं काही कन्सेप्ट असण्याचं कारण नाही. कारण थर्ड राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट MCC ऑल इंडिया कोट्यामध्ये होतं त्या विद्यार्थ्यांचं त्यांच्या त्यांच्या स्टेट काउन्सिलिंगमध्ये आपल्याला डिस्क्वालिफाईड बाय the DGHS अशा प्रकारचा मेसेज येतो आणि तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जात असतं. त्यामुळे ऑल इंडिया कोट्याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्यासमोर आलेला आहे. त्यामुळं आत्ता सर्व स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसचा रिझल्ट डिक्लेअर व्हायला काही कारण हरकत नाही आहे. दरम्यान 2 ते 3 दिवसामध्ये आपला रिझल्ट लागू शकतो. मात्र BMSचा रिझल्टचा मात्र पुढे डिले होणार आहे, यामध्ये काही शंका नाही. बऱ्यापैकी ज्या विद्यार्थ्यांना सायमल्टेनियस ग्रुप ए आणि ग्रुप बीमध्ये BDS किंवा BMSमध्ये किंवा MBBS आणि BMSमध्ये सुद्धा आपल्याला घ्यायचं असतं, त्यामुळं बऱ्यापैकी त्या सर्व गोष्टी आपल्याला राजीनामा देता येण्याचा किंवा सोडण्याचा कन्सेप्ट असू शकतो. राऊंड 3पासून मात्र इथून सर्व बादफेरी सुरू झाले. आतापर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशनसाठी चान्सेस होते, पण आत्ता इथून पुढे शेवटचा चान्स राहिलेला आहे. या राऊंडमध्ये मात्र ॲडमिशन घेतल्यानंतर तो प्रोसेसच्या बाहेर पडतो आणि ते ॲडमिशन त्याचं फायनल होतं. आणि कदाचित जर या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर त्यांनी जॉईन केलं नाही, ॲडमिशन नाही घेतलं, तर मात्र 100% आपण तरीसुद्धा प्रोसेसच्या बाहेर पडतो आणि त्या राऊंडमधून तुम्हाला बाहेर पडता येऊ शकतो. त्यामुळं बऱ्यापैकी इथून पुढे फायनल प्रोसेस राहिले. जवळपास सर्वसारखा साधारणपणे जे काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये घेणाऱ्या 100% सीट्सपैकी जवळपास 80-85% सीट्स हे भरले गेलेले आहेत. अगदी 10 ते 15 किंवा 5% काही कॉलेजमध्ये अगदी 1-2% सुद्धा सीट्स वेकंट आहेत. त्याच्यासाठीचा हा सगळा राऊंड आहे. नवीन वेळापत्रक MCCच्या वेबसाईटवरती उपलब्ध झालेलं आहे आणि ते सगळ्यांना सांगण्यासाठी मी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना राऊंड 3च्या वेळापत्रक आणि रिपोर्टिंगच्या डेटच्या संदर्भातली जी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न आपल्या CAREER MAKING GUIDANCEच्या यूट्यूब चॅनलवरती आपण सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे, तो प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.